आपल्याला जर आपलं आयुष्य चांगलं, सुरक्षित, तंदुरुस्त आणि ताजेतवाने करायचं असेल तर आपण रोज चालायला पाहिजे. चालण्याचे आपल्याला महत्त्वपूर्ण चार फायदे आहे. कारण चालण्यामुळं जे आहे आपल्याला, तर आपली जे मानसिक शांती आहे ती चालण्यामुळे, जर सकाळी तुम्ही उठून जर रोज ऑक्सिजन जर घेतला, हॅपी हार्मोन्स तुमच्या शरीरात जमा झाले, तर आपला दिवसभर मूड फ्रेश राहतो. दुसरी गोष्ट, आपण जास्त 30 मिनटं, 45 मिनटं सकाळी चालल्यामुळे आपली झोपसुद्धा एकदम शांत लागते. त्याच्यामुळं तुम्हाला बेडवर गेल्या गेल्या जास्त मोबाईल बघायची गरज नाही, काही नाही आणि तुम्ही गेल्या गेल्या बेडवर झोपू शकता. त्याच्यानंतर आपलं आहे की ज्या पेशी आहेत आपल्या, ह्या चालण्यामुळे आपल्या पेशी ॲक्टिव्ह होतात, नवीन पेशी तयार होतात, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की चालण्यामुळं जे आहे आपलं जे बॉडीमधलं जे फॅट आहे, जे वजन आहे ते कमी होतं मित्रांनो. 40-45 मिनटं तुम्ही चालले तर 45 तुमचं फॅट वजन कमी होतो आणि याच्यामुळे काय ते शरीरातील तुमची जे शुगर, BP, cholesterol जे आहे हे बिमारी तुम्हाला लागत नाही. जर लागलेली असली तर याच्या गोळ्या, औषधे वगैरे प्रमाण कमी होते आणि हळूहळू कमी होत जातात त्याचा हे आणि आपण तंदुरुस्त राहता. मित्रांनो, आपल्याला मी सांगू शकतो की आपण जे आहे शरीरामध्ये की आपली चालण्यामुळं आपल्याला ऊर्जा वाढते. आणि ऊर्जा वाढल्यामुळे काय होते की आपण दिवसभर आपल्याला स्फूर्ती मिळते. आपण ऑफिसमध्ये गेलो, कुठं पण गेलो तर आपल्याला काम करायची प्रेरणा मिळते. त्याच्यानंतर आपला झोपेचा दर्जा एकदम चांगला सुधारतो. आणि ते आपल्याला थोडे दोन टिप्स सांगत आहे मी. चालताना काय करा की स्ट्रेचिंगचे कपडे घाला, म्हणजे टी शर्ट, जे लोअर, ट्रॅकसूट असं ते स्ट्रेचिंगचे कपडे घाला. त्याच्यानंतर सुटसुटीत कपडे व चांगले शूज वापरा. शूज चांगल्या प्रकारचे वापरा मित्रांनो. शूज 500 रुपयापासून शूज आहे, परंतु एकदम चांगल्या क्वालिटीचे शूज आज ऑनलाईनमध्ये तुम्हाला कोणत्या कंपनीचे शूज घरी मिळतात, ते पण घाला. त्यानंतर पाण्याचे प्रमाण आपल्याजवळ योग्य ठेवा. आपल्या 45 मिनिटं चालायचे जवळपास मला दोन वेळेस आपण पाणी प्या. त्याच्यानंतर आपलं जे आहे चालताना आपली स्पीड मेंटेन करा. चांगल्या स्पीडनं जर चालले तर आपली अधिक ऊर्जा खर्च होते, त्याच्यामुळे आपल्या शरीरातील फॅट आणि कॅलरी बर्न होतो. दुसरं मित्रांनो, आपण जेव्हा चालताना मोबाईल बघू नका, निसर्गाचा आनंद घ्या, निसर्गाकडे बघा. आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो, तुमचं आरोग्य कोणत्याही डॉक्टरपेक्षा तुमच्या पायावर आहे. दररोज जर सकाळी आपण 30 मिनटं चालणं ही औषध आहे आणि जे फ्री आहे आणि विनामूल्य आहे, त्याचं मूल्य खूप अमूल्य आहे. त्याच्यामुळं सकाळी उठा, लवकर चाला आणि फ्रेश राहा. धन्यवाद.